जाता जाता एवढं सांगतो, आईवडिलांची सेवा करा, गोमातेची सेवा करा आणि आईवडिला आपल्या आजी आजोबांना आईवडिलांना वृद्धाश्रममध्ये टाकू नका महाराज. तुम्हाला एक प्रसंग सांगतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
महाराज मी तुम्हाला महाराज मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, ऐका. एक म्हातारी दररोज काय करायची, त्याच्या मुलीकडे जायची, काही ना काही ते घेऊन जायची, दररोज दररोज काही ना काही ते घेऊन जायची. कुठं लाडू जिलबी करंजी असं काही म्हणा, काही घेऊन जायची आणि तिच्या मुलीला द्यायची. आणि ती फक्त मुलीला देत नव्हती, तर जाता जाता ती जाय बसमध्ये बसायच्या आधी बदाम चघळायची. तिला नव्हते दात, ऐंशी पंच ऐंशी पंच्याऐंशी वरची म्हातारी, तिला दात नव्हते, तिला दात नव्हते. त्या बाईला त्या म्हातारीला दात नव्हते महाराज. तर, तर ती बाई काय तिनं काय केलं, ती दररोज उतरायच्या टायमाला त्या म्हाताऱ्याला द्यायची, आपलं कंडक्टरला द्यायची. आणि तो कंडक्टर त्या एक दोन महिन्यातच त्याची तब्येत अशी जाडजूड झाली, मस्त तणतणीत नाचायला लागला, उड्या मारायला लागला. ती त्या आजीबाईला जाऊन विचारलं, होय आजीबाई तुम्ही मला इतके दररोज का बदाम आणून देतात, हे असं तुम्ही इतके बदाम आणून देतात, माझे डायरेक्ट दहा पाच किलो वजन डायरेक्ट दहा किलोच झाले. तर त्या आजी म्हणते, अरे बाळा मी दररोज चढायच्या टायमाला सगळे ते आणि उतरायच्या टायमाला तुला देते, म्हणून तुझं पाच किलो वजन वाढलंय. विठाला विठाला विठाला. महाराज एका मुलाची आई वारली महाराज, झोपेतच वारली. आणि ती तो मुलगा उठला आणि म्हणाला, आई उठ ना ग, आई उठ ना, आई मला दररोज डबा करून देत होतीस, आज तू का उठत नाही उठत नाहीस? तर त्या आई आई बोलत नव्हती महाराज. त्यांनी बाहेर गेला, शेजारच्या काकूंना बोलवून आणलं आणि शेजारच्या काकूंना म्हणाला, आई काकू बघा ना माझी आई उठतच नाही, काकू काकू माझी आई मला दररोज डबा देत होती, आज माझी आई उठत नाही, काकू काय झालंय बघा ना माझ्या आईला. असं म्हणत म्हणत तो मुलगा ढस ढसा रडू लागला महाराज. रडता रडता रडू लागला. त्याला कसं पुन्हा ते, ते शेजारी काकूंनी त्याला मिठीत घेतलं आणि म्हणाल्या, ए बाळा तुझी आई आता या जगात राहिली नाही. असं म्हणतात त्या मुलाच्या मुलाला किती दुःख झालं असेल महाराज. ते विठ्ठल विठ्ठल. त्याचा बाप दुसरा.
लग्न करतो महाराज. दुसरं लग्न केल्याच्या नंतर त्याची आई त्याला खूप चांगलं, त्याची दुसरी सावत्राई त्याला चांगलं सांभाळते आणि त्या सावत्राईला लेकरू होत आलं की त्या लेकराचा छळ करायला सुरू करते महाराज. एका दिवशी तो दुपारच्या सुट्टीत घरी आला. तो तो म्हणाला, तो आई म्हणाली, अरे ती आई त्याची सावतर आई त्याला शिळ्या भाकरी द्यायच्या द्यायची महाराज खायला. त्याची आई म्हणाली, तुला सोन्या मी तुला चांगली चांगली चपाती भाजी देते तुला करून, तेवढं माझं एक काम करशील का? त्या त्या मुलाला वाटलं की मला दुकानाला पाठवेल, काहीतरी दुसरं करायला लावेल. पण त्याची आई म्हणाली, बाळा माझं तेवढी साडी इस्त्री करून देशील का? तर तो म्हणतो ठीक आहे आई, आणि इस्त्री करायला लागतो. तेवढ्यात त्याचा मित्र येतो, म्हणतो, सो त्याचं नाव होतं बाळ्या. तो म्हणतो, बाळ्या मला तुझी पेन्सिल दे रे. तो पेन्सिल मागे येतो. पेन्सिल मागे मागितल्यानंतर ते त्या बाळ्याच्या ध्यानात राहत नाही महाराज. तो बाळ्या तशीच इस्त्री अशी इस्त्री करता करता तशीच ठेवतो महाराज आणि पेन्सिल द्यायला जातो. पेन्सिल द्यायला जातो आणि तेवढाच त्या कर जळालेल्या साडीचा वास किचन रूम मध्ये जातो. किचन रूम मध्ये जातो आणि आई बाहेर येते, म्हणते, बाळ्या हे तू काय केलंस? तुला आता आठवडाभर जेवाय देणार नाही, पाणी देणार नाही, पाणी देणार नाही, कारण तू माझी महागाची माझ्या भावानं दिलेली तू साडी जाळून टाकलीस. तो ते तीच इस्त्री घेते आणि त्याच्या हाताला पायाला चटके देते महाराज. कसं होत असेल त्या मुलाला? ज्याला आई नाही त्याला आईचं दुःख विचारा, ज्याला बाप नाही त्याला बापाचं दुःख विचारा महाराज. विठ्ठल विठ्ठल. एका एका दिवशी तो इंटरव्ह्यू झाल्यानंतर येत आला, तेवढ्यात तर भात संपला महाराज. भात संपल्यानंतर तो घरी जातो आणि आईला म्हणतो, आई मला जेवाय देतीस का ग? तर आई म्हणते, जा तिकडं. तर त्याला शिळ्या भाकऱ्या देते. आणि काही दिवसानं त्याचा बाप आल्यानंतर बापाला बाप विचारतो, आई मुला तुला काहीतरी त्रास नाही ना झाला? तुला या सावतर आईने तुला त्रास तर नाही दिला? तो म्हणतो, नाही, मला या आईनं काही त्रास दिला नाही. ती माझी आई खरी आई होती ना, ती खोटी आहे, हीच माझी खरी आई आहे. हिने मला दररोज चांगलं ताजं ताजं जेवायला घातले आणि ती आई म्हणजे मला शिळ्या शिळ्या चपात्या चारत होती. असं म्हणत म्हणत त्या बापाला सांगताना त्या मुलाच्या डोळ्यात मध्ये अश्रू आले महाराज. आणि अश्रू आल्यानंतर बाप सुद्धा रडायला लागतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एवढंच सांगतो जाता जाता पुन्हा एकदा सांगतो, एकदा नाही दोनदा नाही तीनदा तीनदा सांगतो, आई वडिलांची सेवा करा, गौमातेची सेवा करा, गौमातेची सेवा करा आणि आई वडिलांना कधी लांब करू नका. मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. एक खोडकर मुलगा होता महाराज आणि त्याचा बाप वारकरी होता. तो रोज सकाळी उठा, त्याचा बाप रोज सकाळी उठायचा आणि रोज सकाळी उठायचा आणि देवपूजा करायचा आणि त्याचा मुलगा दररोज सकाळी उठायचा आणि विटीदांडू खेळायला जायचा, विटीदांडू खेळायला जायचा. त्या वारकरी बाबांना राग आला. त्याने एका दिवशी त्या वारीला जायचं वारीला जायचे ठरवले, म्हणजे ठरवले म्हणजे जायचं होतं, वारीला जायचं होतं. त्यामुळे ते तो म्हणून तो बाळ्याला बोलून घेतात आणि बाळ्याला म्हणतात, बाळ्या मला आता आठ दिवस वारीला जायचे आहे, तर आपला नित्यनियम आहे की दररोज तू उठायची आणि देवपूजा करायची. बाळ्या दररोज उठतो आणि ती उठत नसते महाराज, तरी त्याची आई बळबळी पाणी अंगावर टाकून उठवते आणि ते देवपूजा करायला सांगते. विठ्ठल विठ्ठल देवपूजा करायला सांगते. तो बाळ्या सगळे देव काय बादलीत भरतो आणि नदीच्या काठीला जा नदीच्या कडीला जातो, नदीच्या कडीला जातो आणि नदीच्या कडेला जातो आणि उडी मारतो, गावच्या विरुद्ध उडी मारतो. आता जे जे हलके देव होते ते वरी तरंगले आणि जे जड देव होते का ते बादलीतच राहिले. तसेच बाळ्या बादली घरी घेऊन आला आणि दरवाजाच्या बाहेर एक कुट्टी होती, त्या कुट्टीला त्याला अडकवली अडकवलं. अच्छा आई म्हणते, बाळ्या देवघरात देव नाही, कुठेही देव? तर बाळ्या म्हणतो, आई गाव काही काही देवांनी गावच्या विरुद्ध आत्महत्या केली म्हणून या देवाने सुतक पाळली आणि घरात यायचे नाही ठरवले. म्हणून मुलांना संस्कार लावा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
झालेली सेवा माऊलींच्या चरणी, आईवडिलांच्या चरणी, गुरुवर्यांच्या चरणी, इथे उपस्थित असलेले माझे दाजी महाराज सर्वांच्या चरणी आणि तुम्हाला टाळकरी माळकरी विनेकरी सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर.
माऊली.